लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी आणि कुरुंद परिसरातील कामगार तलाठी साठे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. तलाठ्यानं तक्रारदाराकडून खरेदी खताची नोंद लावून देण्यासाठी तब्बल दहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदार हा गरीब मेंढपाळ असून त्यानं रकमेबाबत सवलत देण्याची विनंती केली. मात्र तलाठी साठे यानं ती मान्य न करता दहा हजार रुपये आणले तरच नोंद लावून देतो असं ठणकावून सांगितलं. तक्रारदारानं पैशांची तरतूद न झाल्यानं आणि अन्याय सहन न करता या प्रकाराची माहिती ॲडव्होकेट निळकंठ कुलाल आणि ॲडव्होकेट तुषार हिलाल यांना दिली. त्यांनी तक्रारदारासह थेट लाचलुचपत विभागाशी संपर्क साधला. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक अजित त्रिमुखे आणि राजू आल्हाट यांच्या पथकानं तक्रार दाखल होताच तातडीनं सापळा रचून कामगार तलाठी साठे यांना आठ हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर हा लाचखोर तलाठी दीपक भीमाजी साठे, वयवर्ष छत्तीस, राहणार हंगा, तालुका पारनेर, याच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचं कलम सात अन्वये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केली आहे. या कारवाईमुळे पारनेर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. महसूल खात्यातील लाचखोरीचं प्रमाण कमी करण्यासाठी कडक पावलं उचलण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. शेतकरी आणि सामान्य नागरिकांना रोज येणाऱ्या महसूल कामांमध्ये लाच मागणीची प्रथा बंद करण्यासाठी अशी धडक कारवाई सातत्यानं व्हावी अशी जोरदार प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस अंमलदार चंद्रकांत काळे, शेखर वाघ, किशोर कुळधर आणि चालक दत्तात्रय लाड यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Parner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.